मित्रांनो, सावंतवाडीच्या निसर्गरम्य डोंगररांगा आणि गगनाला भिडणाऱ्या हिरव्या वनराईच्या कुशीत वसलेले माणगाव हे गाव आणि या गावाचे हृदय समजले जाणारे श्री दत्त मंदिर. शतकानुशतकाच्या इतिहासाची साक्ष देणारे हे पवित्र स्थळ केवळ एक देवस्थान नाही, तर कोकणाच्या परंपरा, संस्कृती आणि भक्तीचा ठेवा आहे. जुन्या पाषाणावर कोरलेल्या नक्षीदार खांबाची शान, वातावरणात दरवळणारा अगरबत्तीचा सुगंध, ह्या मंदिरात परिसर प्रत्येकाला आध्यात्मिक शांतीचा अनुभव येतो. आजही हजारो भाविक येथे दत्तगुरूंच्या कृपेसाठी नतमस्तक होतात आणि भक्तांसाठी हे मंदिर श्रद्धेचं दीप सदैव प्रज्वलित ठेवते. म्हणून इथं आलेला प्रत्येक भाविक म्हणतो, दत्तगुरूंच्या चरणाशी नतमस्तक होऊया, भक्तीच्या वाटेवर बेधुंद चालूया, संकटात सावरतो त्याचा आधार, मनामध्ये नांदवूया दत्ताचा विचार.
नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी आले आहे कोकणाच्या निसर्गरम्य सावंतवाडी तालुक्यातील माणगाव या गावात. आणि या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे असलेलं श्री दत्त मंदिर.
मंदिराची स्थापना स्थानिक गावकऱ्यांच्या अथक परिश्रमाने आणि निस्वार्थ भक्तिभावातून झाली. या भागावर त्या काळी सावंतवाडी संस्थानाचा अधिकार होता आणि संस्थानाचे राजेही या दत्त मंदिराचे भक्त होते, असे आख्यायिका सांगतात. राजघराण्याच्या मदतीने या मंदिराचे बांधकाम अगदी भव्य आणि आकर्षक करण्यात आले.
माणगाव मधील हे दत्त मंदिर सुमारे 300 ते 400 वर्षापूर्वीचं असल्याचं सांगितलं जातं आणि हे मंदिर इथल्या इतिहासाचं आणि श्रद्धेची अनमोल ठेव सांभाळून आहे.
माणगावच्या दत्त भक्तीची गोष्टच निराळी. श्रद्धा आणि कृपा अपार, पावन भूमीत दिसे उज्ज्वल तेज, दत्तगुरूंच्या चरणांशी भेटे सुखाचा सार. दत्त मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे त्याची पारंपरिक कोकणी शैलीतील बांधणी, सुंदर तांब्या पत्र्याचे घुमट, नक्षीदार खांब आणि पाषाणातील कोरीव काम. मंदिराच्या आवारात उभ्या असलेल्या जुना दीपमाळा त्या काळातील शिल्पकलेचा ठसा उमटवतात. या मंदिरात दरवर्षी दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावेळी मंदिर परिसर हजारो भाविकांनी गजबजून जाते. गावकरी आणि दूरदूरच्या श्रद्धाळू लोकांसाठी हा सोहळा फक्त धार्मिक कार्यक्रम नसतो, तर सांस्कृतिक आणि सामाजिक एकतेचेही प्रतीक ठरतो.
ब्रिटिश काळात मंदिराच्या भोवती काही वर्षे कर लावण्याचा प्रयत्न झाला होता, पण गावकऱ्यांच्या एकतेमुळे तो यशस्वी झाला नाही. खूप प्राचीन काळी माणगाव हे गाव जंगलांनी वेढलेले होते आणि या भागात अनेक साधू संत तपश्चर्या करीत असत. यावेळी दत्तात्रय भगवान यांनी या परिसरात काही काळ तपश्चर्या केली असल्याचे सांगितले जाते. कथेनुसार एका भीषण दुष्काळात गावकरी पाण्याच्या आणि अन्न टंचाईने ग्रस्त झाले होते. गावकऱ्यांची आपल्यावर संकटावर उपाय शोधण्यासाठी प्रभू दत्तात्रेयांची प्रार्थना सुरू केली. भक्तांच्या सात्विक भक्तीने प्रसन्न होऊन दत्तगुरु या स्थळी प्रकट झाले, ज्यामुळे गावात पाणी उपलब्ध झाले आणि दुष्काळ हटला. पूर्ण परिसर शेती संपन्न झाला. दत्तगुरूंच्या कृपेने निसर्गानेही आपला वरदहस्त दिला. आकाशात ढगांची गर्दी झाली आणि चिंब पाऊस बरसू लागला. शेतामध्ये हिरवाई पसरली, ओढे नाले पाण्याने भरले आणि माणगावची भूमी नवजीवनाने फुलली. शेतकरी आनंदाने नाचले, कारण दुष्काळाने कायमचा निरोप घेतला होता. माणगावचे रान दत्तगुरूंच्या कृपेमुळे सोन्यासारखे फळू लागले. जणू काही दत्तप्रभूंनी गावावर आपले आशीर्वाद बरसवले आणि माणगाव सावंतवाडीच्या नकाशावर एक समृद्ध शेतीचं प्रतीक बनलं. तसेच आणखी एक कथा आहे की एकदा गावावर मोठ्या महामारीचे संकट आले असता दत्तगुरूंनी गावकऱ्यांचे रक्षण करण्याचे वचन दिले. त्यांनी आपल्या अद्भुत शक्तीने रोगाचा नाश केला आणि त्या घटनेच्या स्मरणात मंदिराच्या परिसरात विशेष दीपमाळ उभारण्यात आली, जी आजही सणासुदीला प्रज्वलित केली जाते. ही दंतकथा आजही गावकरी आणि भाविक मोठ्या श्रद्धेने सांगतात. मित्रांनो, दत्त मंदिरच्या परिसरात आजही एक प्राचीन पिंपळाचे झाड उभे आहे. जणू काळाच्या झंझावतांना तोंड देत ते इतिहासाची साक्ष देत आहे. त्या झाडाची पानं वारंवार सळसळताना जणू काही जुन्या कथा सांगत आहेत असा भास होतो. भक्तीच्या, श्रद्धेच्या आणि संघर्षाच्या कित्येक पिढ्या त्या पिंपळाच्या छायेखाली विश्रांती घेत गेल्या. शेकडो नवस, मनोकामना आणि प्रार्थना त्या झाडाने ऐकल्या. काळ बदलला, गाव वाढले, परंतु हे पिंपळाचे झाड अजूनही आपले प्राचीन अस्तित्व टिकवून आहे. त्याची घनदाट फांद्या आणि खोलवर पसरलेली मुळे जणू दत्तगुरूंच्या आशीर्वादाला आधार देत आहेत.
माणगावच्या पवित्र भूमीवर दत्त मंदिर जवळ एक प्राचीन यक्षिणी देवीचं मंदिर आजही कोकणी संस्कृतीचा श्वास जपून आहे. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून पारंपरिक श्रद्धा, कला आणि संस्कार यांचे जिवंत प्रतीक आहे. या मंदिराच्या गर्भगृहात असलेली यक्षिणी देवीची मूर्ती लोकांना आश्वस्त करते, जणू आईच्या मायेचा स्पर्शच मिळतो. देवीच्या पूजेतील मंत्रोच्चार, शंखनाद आणि घंटानाद यामुळे मंदिराचा परिसर भक्तिरसाने भरून जातो. यक्षिणी देवी मंदिर म्हणजे कोकणाच्या मातीतील श्रद्धेचा आणि परंपरेचा अनमोल वारसा आहे, जो काळाच्या ओघातही टिकून आहे आणि पुढच्या पिढ्यांना कोकणी ओळख जपण्याची प्रेरणा देतो.
मित्रांनो, माणगावचे हे दत्त मंदिर कोकणाच्या निसर्गाचा, संस्कृतीचा आणि श्रद्धेचा महत्वाचा मानबिंदू म्हणून उभा आहे आणि हे मंदिर इथल्या जगणाऱ्या लोकांसाठी एक प्रेरणादायी स्थान म्हणून उभा आहे.
माणगावचे श्री दत्त मंदिर हे केवळ एक प्राचीन देवस्थान नाही, तर कोकणातील श्रद्धा, परंपरा आणि इतिहास यांचा जिवलग साक्षीदार आहे. शेकडो वर्षापासून हे मंदिर भक्तांचे आस्थान राहिले असून संकटाच्या काळात गावकऱ्यांना धैर्य आणि आधार देणारे केंद्र ठरले आहे. दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव आजही भाविकांना मिळतो आणि मंदिराचा परिसर भक्ती, निसर्ग आणि संस्कृती यांचे अद्भुत मिलन घडवतो. हे मंदिर आपल्याला सांगते की जिथे श्रद्धा असते तिथे देवत्व असते आणि जिथे एकता असते तिथेच इतिहास घडतो. जिथे भक्ती असेल तिथेच दैवी शक्ती असते. माणगावचे दत्त मंदिर याचे जिवंत उदाहरण आहे. श्रद्धेचा दीप एकदा पेटला, अंधार कितीही असो तो दूर होतो. दत्तगुरूंच्या चरणी नम्रतेने झुकले की अहंकार आपोआप गळून पडतो. जीवनातल्या प्रत्येक संकटावर मात करण्याचे बळ दत्तगुरूंच्या स्मरणातून मिळते. जिथे श्रद्धा आणि सबुद्धी एकत्र असते तिथे दत्तगुरूच्या कृपेची अनुभूती नक्की मिळते. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत.